नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, ही आपली प्युअर गावरान कोंबड्यांची बॅच आहे. पिल्लं बघा, हे बघा, ही एक दाढीवाली कोंबडी या ठिकाणी बसलेली, हे बघा. तर अशी ही आपली प्युअर गावरान कोंबड्यांची बॅच आहे मित्रांनो. मोजून अडीच महिन्याची पिलं झालेली आहेत आता. ही ग्रोथ बघा पिलांची, सर्व विकतच्या खाद्यावर आहेत. ही बघा, हिला टोपाळी म्हणतात. हे बघा कशी टोपाळी म्हणतात मित्रांनो, हेल्मेट कॅप येतं तिच्या याच्यावर. तर प्युअर गावरान कोंबड्यांचा फार्म अजून आपण काही कोणाला दाखवलेला नाही आपला, कारण की प्रायव्हेट ठिकाणी म्हणजे आपल्या चुलत भावाकडे त्या कोंबड्या सांभाळायला दिल्या आहेत. अडीचशे तीनशे कोंबड्या आहेत जवळजवळ, त्या आपल्याच फार्मवरून बॅच गेली. मागे मी त्या विकायला काढल्या होत्या, तीच बॅच त्याला सांभाळायला दिलेली आहे. आणि तेच पिलं आपण घरी हॅचिंग करून या ठिकाणी बघा, हे दोन महिने दोन अडीच महिन्याच्या आसपासचे पिलं आपण हे तयार केले आहेत. हे शंभर नग आहेत मित्रांनो टोटल. क्वालिटी बघा किती छान आहे पिलांची. आणि याचप्रमाणे आपल्याकडे येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे आजपासून हॅचिंगला सुरुवात होऊन गेलेली आहे. तर डेवल चिक्स, प्युअर गावरानचे डेवल चिक्स हॅचिंगला सुरुवात झाली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर हा बघा, हा आपला लहान पिलांचा म्हणजे एक पाठ आहे त्या आणि एक लहान पिलू आहे. आणि या ठिकाणी आपले bokad आहेत. तर तुम्हाला मी पिलं दाखवतो बघा, हॅचरीमधून पिलं निघणं आपली चालू झालीत मित्रांनो. तर या ठिकाणी अंड्याचे शेल आहेत. हा जुगाड आहे आपला हॅचिंग मशीनचा. तर हे बघा, हे बाहेर येत होतो, बरं झालं उघडलं. चल, तर ही बघा बरीच अंडे अजून हॅच व्हायची बाकी आहेत. झूम फोकस आहे बघा, पिलू निघणं चालू आहे. या ठिकाणी सुद्धा अंडे क्रॅक झालेले आहेत काही. आणि या ठिकाणी बघा पिलं निघालेली सुद्धा, प्युअर गावरानची पिल्लं आहेत मित्रांनो. टोटल जवळजवळ शंभर सव्वाशेच्या आसपास पिल्लं निघालेली असतील अंड्यांच्या पोत्र्यावरून. आणि या ठिकाणी अडीचशे तीनशे अंडे अजून हॅचिंगला आहेत, खाली रिकामे आहेत ट्रे. तर ज्या मित्रांना प्युअर गावरानची पिल्लं हवी असतील आणि जे फार्मवर येऊन कलेक्ट करू शकतात अशा लोकांनी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला आजच संपर्क करा. क्वालिटी बघा कशी पिलांची, हे बघा एकदम काटक पिलू येतं मित्रांनो प्युअर गावरानचं. पिलांची साईज दाखवतो एकदा तुम्हाला, हे बघा. तर ज्या कुणा बांधवाला जो कोणी जवळपास असेल, नाशिक जिल्हा सटाणा तालुक्या जायखेड्यामध्ये आपलं गाव आहे मित्रांनो, जायखेडा गाव आहे. जायखेडच्या आजूबाजूला जो कोणी असेल त्यांनी मला चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला संपर्क करावा. धन्यवाद.